किती किलोचा असेल तो?
हा, 5 किलोचा, 5 किलो कमी आहे.
हा, 5 किलोचा आहे. या वीरा, आपल्याला सुपर स्टोअरला जायचंय ना? चला, ग्रोसरी घेऊन येऊयात आपण आता. हो. किती लेअर कपडे घातले? 2 लेअर घातले. काय भेटलं का पिका तुला? स्टिकर? बार्बीचं स्टिकर आहे. आत्ता फक्त 4 वाजलेत आणि सूर्यास्त व्हायला आलाय. हिवाळ्यात ना दिवस खूप लवकर जातो, म्हणजे 5 वाजताच सूर्यास्त होतो. आणि आम्ही जाणार आहोत इथे सुपर स्टोअरला. हे स्टोअर ना आमच्या बिल्डिंगच्या अगदी समोरच आहे. वीरा, थंडी वाजली, थंडी थंडी वाजली, खूप थंडी आहे ना बाहेर. हो, आज 5 डिग्री आहे फक्त. चला चला आई, आई, पहिल्यांदा भाजी घ्यायला जाऊ. हे खूप मोठं स्टोअर आहे, एकदम आपल्या डीमार्ट सारखं. इथे सगळ्या प्रकारच्या गोष्टी मिळतात, कपड्यांपासून, खेळण्यांपासून, वह्या, पुस्तकं, सगळं काही मिळतं. हा आहे भाज्यांचा सेक्शन.
केवढ्याला आहे कोथिंबीर?
ही $1ला, म्हणजे 60 रुपयाला.
60 रुपयाला.
हो,
पुदिना?
तो पण तो $1.79ला, म्हणजे जवळपास 100 रुपयाला. काय म्हणते?
मिरच्या या शिमला.
शिमला मिरच्या त्या $4ला अर्धा किलो.
किती येतील अर्धा किलो?
किती येतील अर्धा किलो मध्ये? 2-3 येतील, 3 पण नाही येणार, 2च येतात.
एवढेच दोनच आहेत.
240 रुपयाच्या. पिका, बनाना घ्यायचा? बनाना चला. हे 59 सेंट्सला आहेत, म्हणजे 30 रुपयाला अर्धा किलो.
घ्यायचं का हे?
घे.
घे.
हा, काय झालं?
चांगल्या नाही, लय बरे त्या, पिकणार पण नाही, कच्च्याच आहेत त्या, फक्त पिवळ्या झाल्यात वरून, आतमध्ये कच्च्याच आहेत.
चांगलं नाहीत
आंबे.
आंबे?
चांगले वाटतात बघ ना.
प्राइस वेगवेगळी आहे त्याची.
असू दे, पण बघ ना कसं आहे.
चांगले वाटतात का पण ते?
चांगले वाटत.
ते तोतापुरी तोतापुरी.
$5ला आहे ते अर्धा किलो.
एक अर्धा किलो, अर्धा किलो तीन, हे तीन बसतील, हा एकच बसल.
<laughs>
वास नाहीत पण खराब.
इथे नारळ चांगले मिळतच नाहीत सगळ्यांमध्ये. तू बघितले ना?
हा एकच आहे तेवढाच इकडे.
बघायचे दुसरीकडे बघू चल.
हा बघ, याचा वास आला असता लगेच, खराब असता तर आतमध्ये.
ऍपल बघ छान दिसत आहे. ऍपल बघ छान दिसत आहे. $3ला अर्धा किलो आहेत ते.
ते पॅक आहेत ते.
कुठलं पॅक? $6ला तो पूर्ण एक पॅक.
हा परवडतो ना $3ला ते अर्धा किलो. हा परवडतो ना घेतलेला हे, पण याच्यात खराब आहे. असू दे खराब.
मग याच्यामध्ये तू हे नाही करू शकत. हाच आणले होते मी, हेच आणले होते मागच्या वेळी.
या नाही घ्यायचे का आता?
आता आहेत ना घरी.
कसे येते?
$2ला अर्धा किलो.
एक किलो केवढ्याचे?
1 किलो 240, 1 किलो 240 रुपयाची.
10, 6 टमाटर, 6 6 6 11, 240 रुपयाचे.
हा, 11 टोमॅटो 240 रुपयाचे.
हा, मग केवढ्याला पडला एक? 20 रुपयाला एक पडला. ते वरचं 10 रुपये, 20 रुपये कमी, मग त्याच्यातले 10 10 2 रुपये, 22 रुपयाला एक पडला.
<laughs> असंच असतं आई. चला, काकडी बघ, $2ला एक काकडी येते. ही एक $2ला म्हणजे 120 रुपयाला.
एक. तेच वाट.
ती पालकची भाजी ना धुतलेली निसलेली असते,
हा, मग घ्यायची का?
पॅक केलेली. बघ ना, घे. $3ला आहे ती.
एक.
हा.
अवसर पण नाही भरायचे. ते सगळं सेमच आहे का?
हा, सेमच आहेत त्या सगळ्या. या, तुझं काय चाललंय? तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला? काय पाहिजे? चला पुढं तुला खाऊ घेऊ हा आपण खाऊ.
ही नाही खराब आहे, लय जुनी.
बघू, ते पण किलोवरतीच आहे.
केवढं कसं फुले?
म्हणजे 99 सेंट्स, $1ला अर्धा किलो. तुला हवं ते घे.
हो, चांगली आहे.
घे मग.
ते केवढं द्यायचे?
ते तसंच आहे, अर्धा किलो $1ला.
अर्धा किलो $1. हे अर्धा किलोच असणार, हे जास्त नाही, अर्धा किलोपेक्षा जास्त नाही.
मग घे ते, चल.
किती मोठा कोबी आहे बस.
किती <laughs> किती?
काय काय किती मोठा लिहे बघ. काय का?
हो, इकडे मोठे मोठेच आहेत ताई, छोटे खूप कमी मिळतात.
हो ना.
किती किलोचा असेल तो?
हा, 5 किलोचा, 5 किलो कमी आहे.
हा, 5 किलोचा आहे?
हा, 3 किलोचा, 3, हा 3 किलो.
3 किलोचा? इथे ना अंडी अशी साईजनुसार डिस्ट्रीब्यूट केलेली असतात. आता हे आहे मीडियम साईजच्या 30 अंड्यांचं पॅक आणि ते आहे $9.52ला. इथे असे वेगवेगळे सेक्शन असतात. हा आहे फ्रोझन सेक्शन, जिथे सगळ्या फ्रोझन गोष्टी मिळतात. इथे सगळ्या स्टोर्समध्ये, मोठ्या मोठ्या स्टोर्समध्ये असे बॅनर्स लावलेले असतात की कुठल्या आईलमध्ये तुम्हाला काय मिळेल. हा जो लाल आईल दिसतो ना, हा इंटरनॅशनल आईल आहे, जिथे सगळ्या इंटरनॅशनल गोष्टी मिळतात, म्हणजे इंडियन पण. हा आहे आपला तो इंटरनॅशनल आईल. आई बघ, इथे सगळ्या आपल्या गोष्टी आहेत इंडियातल्या. हे बघ, टाटाचं नमक, टाटा मीठ पण आहे. बघ मला काय दिसलंय, गुलाबजामुन हल्दीरामचे आणि दिवाळीत सगळीकडे फिरणारी सोनपापडी, आणि ती आहे $6ला. 300 रुपयाला आहे सोनपापडी. इथं आपल्या सगळ्या प्रकारच्या डाळी पण आहेत बघ.
ते
1 किलो 800 ग्राम
केवढ्याची?
$7.5ची, म्हणजे जवळपास 450.
बाप, किती महाग 450 रुपयाची 1 किलो.
1.5 किलो, 1.5 किलोच्या वरती आहे,
1.5 किलो, 1.75 किलो, 450 रुपयाची.
1.75 किलो. हां, तू
सहाशे.
छोटे छोटे पाकिट इथं नाही मिळत आहे. आणि तू बघितलं का, इथं प्राईज नसते पाकिटांवरती. आपल्या इथं कसं पाकिटांवरती प्राईज असते, किती रुपयाला मिळणार. इथं दुकान लावेल तीच प्राईज, प्रत्येक दुकानात वेगळी प्राईज असते. सगळ्या प्रकारची लोणची आहेत. तिकडे टाटा टी पण आहे.
काय?
टाटाचा टी, टाटा टी. हे बघ आई, गुड्डेचं बिस्किट $1ला.
ए, हे घे, चॉकलेट घे.
हा, $1ला आहे बघ गुड्डेचं बिस्किट.
5 बिस्किट $1ला.
हा, 5 बिस्किट $1ला. आणि माझं फेवरेट पार्लेजी.
धर. हे घे चोको चिप्स. तुला कुकीज बनवायला पाहिजे होते ना?
Okay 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 okay.
आता कुकू चिकूचं पुढं मिळेल. आणि हा आईल आहे फक्त पेटसाठी, म्हणजे कॅट, डॉग्स, त्यांचं सगळं खाणं पिणं, त्यांची खेळणी. आणि इथं बिल पण स्वतःलाच करावं लागतं. आता आमचं बिलिंग झालंय आणि आम्ही चाललोय घरी. चला बघ, फक्त 5:15 वाजलेत आणि पूर्णपणे काळोख झालाय. 5:15 वाजता हे असं दिसतंय. आणि ही आहे आमची बिल्डिंग. इकडची अजून एक गंमत म्हणजे ना, इकडे आकाशाचे कलर इतके सुंदर दिसतात सनसेट झाल्यानंतर. आता पहा ना, किती सुंदर निळा, लाल, नारंगी कलर मिक्स झालाय. आणि आम्ही येऊन पोहोचले आमच्या बिल्डिंगमध्ये. खूप थंडी होती बाहेर. चला आता मस्त मस्त कॉफी बनवूयात. पिणार का तू? तू तुझं प्यायचं.
केवढ्याचं हे सामान सगळं?
ह्याचे झाले $80.
$80 म्हणजे किती झाले? 500.
500 रुपये कसे?
5,000.
8 सक 48, हा 4800 रुपये.
एवढ्याचे?
हो. <laughs> आपल्या इकडे पूर्ण किराणा येतो ना महिनाभराचा. चल आता मी बनवते आईसाठी कॉफी आणि माझ्यासाठी हॉट चॉकलेट. हे आहे टीम हॉटन्सचं हॉट चॉकलेट आणि आपला फेस.
आईची कॉफी आणि माझं हॉट चॉकलेट रेडी आहे. या हॉट चॉकलेट प्यायला. मला कोण झोपवतंय बघा. वीरा, तुम्हाला झोपवते कसं? अशी झोपवते असं. आणि आई आज पहिल्यांदाच कुकीज बनवते चोको चिप्सच्या. टाकू? किती टाकायचं बघ. बस एवढं? एवढं बस का? पहिले एवढे बनवून बघायच्या.
आता अजून थोडंसं पीठ टाकायचं.
बस झालं ना?
थोडं ते कपातलं टाक.
थोडं सगळंच टाकलं.
बस.
आता मिक्स करू. आणि आमच्या कुकीजचं अर्ध प्रिपरेशन झालंय आता. आता फक्त बेक करायचं राहिले. आणि आमच्या कुकी रेडी झाल्यात.
काय सांगते, सांग सगळ्यांना. आजच्या व्लॉग पुरतं एवढंच. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा. सबस्क्राईब करा, लाईक करा. म्हणा टाटा टाटा टाटा.